त्यांनी चांगलीच केली आहे विकेट घेऊन. बॅटचा फेस ओपन करून खेळण्याचा प्रयत्न. वन ब्रिंग्स टू. आनंद आनंद सगळीकडे. पहिला चेंडूला पावली, साथी बॅटर देखील तंबूच्या आसरेला. दोन विकेट मात्र इकडे पडल्या. दोन डावखुऱ्या हाताचे बॅटर मात्र तंबूच्या आसरेला लागले आणि शून्याच्या आतमध्ये उडवण्याचा प्रयत्न, मिस टाइम आहे फटका. आणि इकडे काय घडतंय मंडळी, बघता बघता तिसऱ्याच्या स्कोर वरती तीन गडी बाद झालेत. हॅट्रिक पूर्ण करण्याची संधी आहे. काल आपण एक हॅट्रिक बघितली आहे आणि मला असं वाटतंय ज्यांनी ते हॅट्रिक खोलण्याची. आता फ्री हिटचा बॉल, फुलाचा बॉल आणि यावेळेस मात्र कनेक्शन टायमिंग प्रॉपर, चेंडू जातोय सरळ मैदानात. बघितलं तर एक असे खेळाडू आहेत ना की जे मात्र पुरेपूर या कंडिशन्स कशारीत्या खेळतात या कंडिशन्सची जर बघितलं तर पुरेपूर त्यांना अंदाज आहे. कारण की काल याही वेळेस इथे देखील आपण बघतोय टायमिंग प्रॉपर, मनगटाचा वापर, आकार. दोन षटकारांनी जर बघितलं तर स्कोर कार्डवर थोडस खळबळीच मचवली आहे. कारण की पहिला चेंडू जर बघितला तर नो बॉल आला, त्याच्यानंतर लागत असताना नाईन्टीन फॉर थ्री. आनाच्या आतमध्ये छोटू यांनी त्या दोन षटकारांचा सूड पुरेपूर घेतलाय. बॅट चालवण्याचा प्रयत्न होता समोरच्या दिशेने, बॅटची लागली बाहेरची कड आणि तिकडे मात्र कीपरचे झाले सेफ. त्यांचं देखील मात्र इथे कौतुक राहील. आणि दरम्यानच्या काळामध्ये आगमन होतोय ऍडव्होकेट आप्पासाहेबजी वाघमोडे पाटील साहेब यांचं देखील शुभेच्छा आणि त्यांनाही विनंती राहील की मात्र आपण मुख्य मंचाकडे येऊन या मॅचचा आनंद घ्यायचा. फलंदाज मात्र इथे बाद राहतील. भिरकावण्याचा प्रयत्न होता, स्क्वेअर लेगला जर बघितलं तर तिकडे झेल झालाय आणि धक्का फलंदाजी मार्कवर कविराज पाटील ज्यांना पाचारण करण्यात येत आहे. बॅटची कड आणि अजून एक धक्का पंचवीसच्या यावेळेस उडवलाय, मात्र इकडे क्षेत्ररक्षक येतात आहे चेंडूच्या खाली आणि काऊ कॉर्नरला जर बघितलं तर एक सुंदरच्या स्कोरवरती लागतोय हा सातवा धक्का. Thirty on the board for the loss of seven. काय गोलंदाजी कविराज यांच्या माध्यमातून देखील पाहायला मिळते आज. जो गोल यावेळेस कल्याण आलेत, कल्याण आलेत आणि गेलेत, कल्याण आले आणि कल्याण गेले. विकेट हॅट्रिकच्या उंबरठ्यावर अजून एक वेळेस एक गोलंदाज या डावामध्ये. याआधी आपण आनंद बोडरे यांना बघितलं, आता मात्र आपण बघतोय कविराज इथे मात्र विकेट हॅट्रिक वर येतात आहे आपले रंग दाखवत असताना. इथे देखील फटका फसतोय आणि अजून एक धक्का पुढच्या संघाला. आणि अजूनही जर बघितलं तर या मॅचचे दोन बॉल यायचे बाकी आहे. एक प्रश्नचिन्ह नक्कीच उद्भवेल जर इथे जर एखादी विकेट पडली दोन बॉलमध्ये, कारण की पाच. यावेळेस मात्र रिव्हर्सचा फटका. सध्या तरी आपण विकेटची चर्चा करतोय बट बॅटर एल बी गोरे म्हणतात की थातोय. यावेळेस जर बघितलं तर समोरच्या दिशेने आणि इकडे आपण काय बघतोय, धावा स्वरूपी जर बघितलं तर चार धावा चौकार. हडबडी गड इंद्रजित इलेव्हनला बॅटिंगसाठी उडवण्याचा प्रयत्न. यावेळेस कनेक्शन काही तेवढं प्रॉपर झालेलं नाहीये. बट अब क्या करे भैया जब चिडिया चुभ गई खेत. आता करायचं काय करायचं? ओहो, आपल्याच अंदाजमध्ये काय टांगलाय हा हवेमध्ये, लांब लचक हा. या बघितलं तर अठरा बॉल पाचची गरज. ओहो हो हो हो, अखेर काय जर बघितलं तर तो फटका खेळण्यात यश मिळालंच आहे. आणि स्टाईल मध्ये सामना जर बघितलं तर मैदानाच्या आतमध्ये हानीव पडीव आणि धुराळा उडीव अशा प्रकारचा खेळ मैदानाच्या.